अनधिकृत बांधकाम पाडली, पण आता या ढिगाऱ्याखाली दडलेला प्रशासनाचं नालायकपण. एका बाजूला भ्रष्टाचाराच्या विळख्यात अडकलेले अधिकारी आणि दुसऱ्या बाजूला विद्यार्थ्यांच्या शाळेबाहेर राडोरोड्याचं साम्राज्य. हा कसला विकास, कसली स्वच्छता? महानगरपालिकेनं जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये जाधववाडी आणि कुदळवाडी परिसरात मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम पाडण्याची आणि अतिक्रमण हटवण्याची कारवाई केली. पत्र्याची शेड, घरे, इमारती सगळं कोसळलं, कारण ती बांधकामं अनधिकृत होती. मात्र या कारवाईनंतर जे झालं ते अधिक भयानक आहे. विद्यार्थी विचार प्रशाला या शाळेच्या बाहेर आज प्रचंड राडारोडा पडलेला आहे. फुटपाथ तर नाहीच, पण रस्ता, शाळेचा प्रवेशद्वार, सर्वत्र घाण, धूळ आणि दुर्गंधी. एका पालकाचा आक्रोश, आमच्या मुलांना शिकवतात की स्वच्छता ही देवत्वाच्या बरोबरीची, पण शाळेच्या बाहेरच जर कचरा आणि राडारोडा असेल तर या मुलांच्या मनात कोणते संस्कार होतील? ज्यांनी अतिक्रमण हटवलं, इमारती पाडल्या, त्यांनी साफसफाई का केली नाही? एवढा राडारोडा कित्येक महिन्यापासून पडलेला आहे. ना पालिकेचा अधिकारी येतो ना स्वच्छता कर्मचारी. दरम्यान या परिसरात सतत दुर्गंधी पसरलेली आहे. माशा, डास वाढल्यात आणि बालकांच्या आरोग्यावर परिणाम होतोय. शाळेत शिकवलं जातं परिसर स्वच्छ ठेवावा आणि एवढं शिक्षण पण पालिकेच्या अधिकाऱ्यांना कुणी दिलं नाही का? का भ्रष्टाचार करण्यात तेही साधी गोष्ट विसरून गेले? आज जाधववाडीतील लोक जागे झालेत. ते विचारतायत, अतिक्रमण हटवलं पण मनुष्यत्वही पाडलं का? हे फक्त कचऱ्याचं ढिगार नाही, ही आहे प्रशासनाच्या निष्काळजीपणाची सडकी साक्ष. अतिक्रमण पाडलीत, आता भ्रष्टाचाराच्या भिंतीही पाडा, कारण नागरिक जमा झा जागे झालेत आणि हा आवाज आता थांबणार नाही. हा आवाज लोकशाहीचा आहे, सत्याचा आहे आणि आम्ही आहोत I am citizen.